सर्वांना कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. दोन दिवस जराशी बिझी असल्यामुळे आपले व्हिडिओ काही यूट्यूबवरती आले नाहीत, म्हणून मी तुमच्यासाठी जराशी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग आता आपण रेसिपी पाहूया. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता रेसिपीकडे जाऊयात. याच्यासाठी मी एका परातमध्ये एक ते दीड वाटी व्यवस्थित चाळून घेतलेलं बेसन याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडासा जिरा पावडर टाकायचा आहे आणि थोडा गरम मसाला टाकून घ्या. हळद पावडर टाका एक अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्या आणि एक मोठा चम्मच आपल्याला ह्याच्यामध्ये दही ॲड करायचा आहे, म्हणजे दोन तीन चम्मच दही ॲड करा याच्यामध्ये. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्या. मस्त अशी बारीक गावरान कोथिंबीर चिरून घ्यायची आणि ती ॲड करायची आहे. आता एक चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण पहिल्यांदा ह्या दह्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्या. पाणी वाटलं तर मग पाण्याचा हात लावून त्याला व्यवस्थित मळून घ्या. जसं आपण चपातीचं पीठ मळतो चपाती करताना, तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता मी कसं मळले तसंच मळून घ्यायचं आहे. थोडासा हाताला तेल लावायचं आहे आणि आपण जसं कोथिंबीरच्या वड्या बनवायला गोळे तयार करून घेतो त्याचप्रमाणे हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपले गोळे तयार होईपर्यंत मी एका साईडला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं एका भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये चार ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं गरम होईपर्यंत, उकळी येईपर्यंत त्याला गरम करायचं आहे. आता याच्यामध्ये हे बेसनाचे जे आपण गोळे तयार करून गेले ते ते याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि एक पंधरा मिनिट व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे याला. शिजवून झाल्यानंतर ना याचा गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी एका साईडला ठेवायचं आहे. झाऱ्याच्या साईने साह्याने याला ताटामध्ये काढून घ्या आणि थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवा. थंड झालं की याला आपण वड्या जशा कट करून घेतो तशा वड्या कट करायच्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करू. याच्यासाठी मी कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल हे व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडंसं शाही जिरे टाकणार आहोत. त्याचप्रमाणे दोन तीन तेजपत्ते आणि एक सिनेमन ॲड केलेला आहे. खडे मसाले आहेत हे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा पण याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. कांदा व्यवस्थित असा दोन मिनिट परतून घ्यायचा आहे आणि त्याचसोबत मी एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला होता आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या होत्या. तर व्यवस्थित असं खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचा आहे. एकदम ठेचा तयार करायचा आहे त्याचा आणि तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तो ॲड केल्यावरती कांदा, अद्रक आणि लसूण एकसोबत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत. बघू शकता आपला मस्त असा परतून झालेला आहे कांदा वगैरे. आता याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. याच्यामध्ये फक्त एक चम्मच आपण लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे. कश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ही. थोडीशी हळद टाकून द्यायची आणि तेलामध्ये हे व्यवस्थित असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवणार आहोत. आता पुढची स्टेप बघूया. याच्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी दही ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाला ॲड करणार आहोत. हा चटपट मसाला आहे आंबारीचा, तुम्ही कोणताही मसाला ॲड करू शकता. मला आवडतो म्हणून मी टाकला आहे. दही आणि मसाला हा व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचा आहे एक मिनिटभर. व्यवस्थित फेटून झाल्यानंतर हे दही आणि मसाल्याचं मिश्रण आपण कढईमध्ये ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित असं ॲड केल्यावरती गॅस पेटवायचा, कढई गॅसवर ठेवायची, मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला व्यवस्थित असं लाल तरी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेपला जे बेसनाचे गट्टे तयार केले होते वड्या, त्या याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. ॲक्च्युली ह्या भाजीला बेसन गट्टे असे म्हणतात किंवा बेसनाचे गट्टे म्हणतात. ही रेसिपी खूप छान लागते खाण्यासाठी, चपातीसोबत तर खूप छान लागते. आता याच्यावरती खूप सारी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे बारीक चिरलेली आणि एक मिनिटभर पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. मस्त असं परतून घ्या. भाजी आपल्याला जास्त घट्ट बनवायची नाही आहे म्हणून मी याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि याला झाकण लावून एक पाच मिनिटे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले गट्टे हे व्यवस्थित असे नरम पडतील बेसनाचे. तर बघू शकता मस्त तरी पण आलेली आहे आणि आपले बेसन गट्टे पण तयार झालेले आहेत. ही भाजी जी आहे खूप छान लागते, भातासोबत तर मस्तच लागते. मी ही चपातीसोबत खाणार आहे त्याच्यामुळे मी जास्त पातळ बनवलेली नाही आहे. जर भाकरीसोबत खायची असेल तर थोडीशी पातळ बनवा, भातासोबत आणि चपातीसोबत तर खूप छान लागते. तुम्ही तुमच्या घरी नक्की Try करून पहा, तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला, त्यांना पण खूप आवडेल, तुम्हाला पण खूप आवडेल. नाही आवडली तरी मला कमेंट करून सांगा, आवडली तरी कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर मला काही टिप्स द्यायच्या असतील तर त्या पण मला कमेंट करून सांगा. मी याच्यासोबत थोडीशी गुळाची पोळी दिली होती, शेंगा आणि गुळाची पोळी आहे ही. मी याचा पण व्हिडिओ लवकर घेऊन येईन तुमच्यासाठी. त्याचसोबत पापड, कांदा आणि काकडी दिलेली आहे आणि दोन पापड आहेत. मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली आहे आपली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्व व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही आहेत, प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि माझं फेसबुकवरती पेज ओपन झालेलं आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याला पण जाऊन फॉलो करा. Thank you so much.